सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण काळेवाडी येथे आहोत. सौ कैलासवासी वंदना सुभाष झेंडे वय 44 यांचं 7/5/2025 रोजी यांना अतिविषारी घोणस सर्पदंश झाला होता. यामध्ये झेंडे परिवार आणि काळे परिवार यांच्या वतीने त्यांच्यासाठी रात्रंदिवस त्या गोष्टी ज्या मेडिकल करायचं होतं ते केलं, परंतु त्यामध्ये त्या वाचू शकल्या नाहीत. परंतु सर्वसामान्य कुटुंबामधली व्यक्ती गेल्यानंतर घरामध्ये काय घडतं याचं उदाहरण ह्या झेंडे कुटुंबामध्ये दिसतं. एक संपूर्ण कुटुंब अजून त्या आघातामधनं सावरलेलं नाही. 7/5/2025 रोजी सायंकाळी रात्री 1 वाजता त्यांना झोपेमध्ये घोणस नावाचा अतिविषारी सर्पाचं त्याचं चावल्यामुळे त्यांची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती अत्यंत खालावली होती. घरच्यांनी युनिटी हॉस्पिटल सासवडमध्ये रात्री 1 वाजता 1:15 वाजता त्यांना नेलं. तिथनं त्यांचं चेकअप करून पुढे चिंतामणीमध्ये त्यांना नेण्यात आलं. तिथं BP वगैरे चेक केला, परंतु पेशंटची परिस्थिती पाहता त्यांना पुढे नोबल हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. नोबलमध्ये 5 दिवस हे पेशंट होतं. जवळपास 5 लाख रुपये बिल या कुटुंबाने त्या ठिकाणी भरलं, परंतु परत 12 तारखेला पेशंटची परिस्थिती बिघडली आणि 13 तारखेला 12 तारखेला त्यांना ससून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आणि त्या अशा प्रकारे श्रीमती कैलासवासी वंदना सुभाष झेंडे यांच्या कुटुंबाबरोबर आपण बोलताना एवढंच त्यांच्या कुटुंबाची व्यथा जाणून घेतल्यानंतर जाणवतंय की पुरंदर तालुक्यामध्ये कुठलाही सर्प असू द्या, त्यात नाग असेल, मण्यार असेल, फुरसा असेल किंवा घोणस असेल, हे अतिविषारी सर्प चावल्यानंतर त्यांच्यासाठी उपचार कुठं करावे आणि उपचार योग्य वेळी न मिळाल्यामुळं ही जी काही घटना घडलेली आहे, फार दुर्दैवी घटना घडलेली आहे की पुरंदर तालुक्यासारखा मोठा तालुका पुणे जिल्ह्यातला या ठिकाणी या सर्पदंशावर उपचार न होणं ही फार दुर्दैवी घटना म्हणायला लागेल किंवा दुर्दैव म्हणायला लागेल की पुरंदरसारख्या एका सुशिक्षित चांगल्या तालुक्यामध्ये ही उपचार न होणं यासारखं दुर्दैव दुसरं कुठलं असणार नाही. ह्या कुटुंब जे आहे सुभाष झेंडे यांचं, त्यांनी जे सोसलेलं आहे की पेशंटला घोणस चावल्यानंतर काय करायचं काय नाही करायचं, त्यांनी एक पाढाच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडला आहे की घरामध्ये झोपता की नाही कुठेतरी उंच जागेवर झोपावं, जेणेकरून घराच्या भिंतीच्या शेजारी झोपू नये, जेणेकरून त्या ठिकाणी सर्प असे कोपऱ्याने फिरत असतात, त्या ठिकाणी फिरू नये असं ह्या कुटुंबाने सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, किमान जमिनीपासून 2 फुटावर उंचीवर घरातल्या मंडळींनी घरामध्ये, जुन्या घरामध्ये झोपलं पाहिजे, कारण सर्प वर जास्त चढण्याचा प्रयत्न करत नाहीत आणि सर्पदंश होण्याचा धोका टाळला जाऊ शकेल. तिसरी गोष्ट आहे, पुरंदर तालुक्यामध्ये ह्या सर्पदंशावर उपचार कुठे आहेत हा मोठा प्रश्न या कुटुंबियांनी प्रशासनाला विचारलेला आहे. कारण 5 लाख रुपये खर्च करून सुद्धा जर पेशंट आपल्या हातामध्ये येत नसेल किंवा वाचत नसेल तर फार मोठी दुर्दैव म्हणायला लागेल. कारण 5 लाख रुपये म्हणजे आजकाल सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबाला ते जमवणं, कर्ज काढणं, इकडून गोळा करणं, पाहुण्याच्याकडून गोळा करणं किंवा शेतामधनं आलेलं उत्पादन, तुटपुंजे उत्पादन, यामधनं पेशंटला रिकवर करण्यासाठी जो मेडिकलचा खर्च येतो तो भागवण्याची क्षमता त्या कुटुंबामध्ये आहे का? कारण सर्वसामान्य कुटुंबाचा शेतकरी म्हणलं की त्याच्याकडे त्या पद्धतीची व्यवस्था नसते, कुठेतरी कर्ज काढून ह्या गोष्टी केल्या जातात आणि पेशंट दगावल्यानंतर ती मानसिकता वेगळी असते. कारण पेशंटला खर्च करून जर पेशंट वाचत नसेल तर फार मोठं दुर्भाग्य म्हणायला लागेल. ह्या माऊलींचं कैलासवासी वंदना सुभाष झेंडे यांचं 13/5 रोजी त्यांचं निधन झालेलं आहे, परंतु त्या आघातातनं हे कुटुंब सावरलेलं नाही. ह्या कुटुंबाने एकच प्रश्न विचार पुढे आणलेला आहे की सर्पदंशावर उपचार कुठे, तालुक्यामध्ये, शहरामध्ये किंवा ससून हॉस्पिटलमध्ये, हे प्रशासनाने सांगावं, हा प्रश्न या कुटुंबाने विचारलेला आहे. बघूया आपण प्रशासनाला याचा जाब नक्कीच विचारू. धन्यवाद. आता आपल्याबरोबर ज्या मातोश्री मयत झालेले आहेत सर्पदंशाने, त्यांचा मुलगा सुमित आपल्याबरोबर आहे. प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी आईला वाचवण्यासाठी प्रयत्न करता येतील तेवढे प्रयत्न ह्या मुलांनी केलेले आहेत. बघूया काय म्हणतो ते. बोला.
साप चावल्यानंतर मी माझ्या मम्मीला सासवडला, माझ्या मम्मीला साप चावल्यानंतर आम्ही माझ्या मम्मीला सासवडला घेऊन गेलो. आम्ही खूप घाबरलेलो होतो तेव्हा, काय करावं हे सुचत नव्हतं. आम्ही मग मम्मीला युनिटीमध्ये घेऊन गेलो. युनिटीमध्ये माझ्या मम्मीला काही घेतलं नाही आहे आणि तिथून पुढं परत मी चिंतामणीमध्ये घेऊन गेलो. चिंतामणीमध्ये फक्त PP आणि ते चेक केलं माझ्या मम्मीचं आणि त्यानंतर ते मला म्हणले की तुम्ही पेशंट तुम्ही 25 मिनिटांमध्ये घाटाखाली घेऊन जावा. घाटाखाली घेऊन ते म्हणले नोबलला तुम्ही ॲडमिट करा. नोबलला आम्ही जासपर्यंत टाईम बहुत झाला तिथं, कारण की चिंतामणीमध्ये 10 मिनटं चेक करायला गेले. तिथून पुढं मग आईला उलट्या व्हायला लागल्या. आम्ही त्या घाईगडबडीत परत मग आईला घेऊन नोबेलला गेलो. नोबेलला गेल्यानंतर तिथं मग त्यांनी प्रोसेस चालू केली, सगळं बघितलं वगैरे सगळं झालं. परत 5 दिवस तिथंच ठेवलं मम्मीला माझ्या. परत मम्मीला तिथं काय फरक पडणार म्हणून आम्ही आमचे सगळे नातेवाईक सगळे येऊन आमचे इथले मोठे चांगले लोक येऊन त्यांनी सांगितलं की ह्याच्यावरती विलाज म्हणून तुम्ही ससूनला घेऊन जावा, कारण की ससूनला चांगले ताजे लसी वगैरे सगळं भेटतं. आपण तिथं गेल्यानंतर त्यांनी आमच्या मम्मीच्या ट्रीटमेंट चालू केली. तिथं आल्या मम्मीची हालचाल चालू व्हायला लागली, पण आम्ही नेसपर्यंत आमचे 5 दिवस पहिलेच वाया गेले ते. त्यानंतर आमच्या तिथे गेल्यानंतर त्या डॉक्टरांच्या बी काय, त्या डॉक्टरांनी पहिलेच सांगितलं होतं आम्ही जेवढी हे करता येईल तेवढं पेशंटला वाचवायचा प्रयत्न करू, पण कारण की पेशंटची तब्येत इतकी खालवलेली होती की त्या डॉक्टरांनी सांगितलं आम्ही प्रयत्न तर जरूर करणार सगळे, पण त्यानंतर काय झालं तर तुमच्या हातामध्ये आहे ते. त्यानंतर काय त्या मम्मी आमची एक दिवस तिथं राहिली, पण त्याच्या दुसऱ्या दिवशी मम्मीची डेथ झाली माझ्या, कारण की आम्ही.
आणि आत्ता खेडेगावामध्ये घोणस, नाग आणि मण्यार हे विषारी तीन साप आहेत. तर ते तीन साप चावल्याच्या नंतर आज खेडेगावात असं आहे की कुणालाच माहीत नाही की कुठं जायचं, म्हणजे माणूस गोंधळून जातोय की एक्झॅक्ट फक्त आम्हाला आमच्या तालुक्याच्या लेवलला असून द्या किंवा कुठे ग्रामीणमध्ये असून द्या की त्यांना माहीत पाहिजे की हे तीन विषारी साप आहेत, हे चावल्याच्या नंतर आपण एक्झॅक्ट कुठे गेलं पाहिजे. आणि ते जो वेळ जातो ना, म्हणजे तेच घडलं आमच्या बाबतीत की हा वेळ आमचा खूप गेला इथं, म्हणजे इथं नाही तिथं नाही माहीत नसल्यामुळं आम्हाला एवढंच तुम्हाला सांगायचं की फक्त आम्हाला हे सांगावं की पुरंदर तालुक्यामध्ये बाबा जेजुरी आहे किंवा सासवड आहे आणि खेडेगावची लोकं खाली जायचं म्हणलं की ट्रॉफिकमध्ये जायला लागतं, ससनला वेळ जातो आणि गरज साप चावल्याच्या नंतर ही खेडेगावला आहे, सिटीमध्ये नाही एवढी. ती खेडेगावामध्ये फक्त माहीत पाहिजे सर्वसामान्य लोकांना की बाईट झाल्याच्या नंतर विषारी सापाची की ते आपण पुढे नेलं पाहिजे, हे फार महत्त्वाचं आहे.
माया मंडळी 13 तारखेला रात्रीच्या 12 वाजता आपले 1-2च्या दरम्यान निधन झालं. पण साप चावून 3 ठिकाणी साप चावल्यामुळं मण्यार घोणस आपली ही जात चावून ह्याच्यावर आम्ही सासवडला नेले, पण काय उपचार झाले नाही. तिथून आम्हाला दवाखान्यात नोबलला न्यायला लागलं. हे जेणेकरून आम्हाला माहिती नसल्यामुळं ही लस यांना कमीत कमी खेडेगावात उपलब्ध झाली पाहिजे किंवा सासवडमध्ये जवळच्या ठिकाणी. हे खेडेगावातच जास्त प्रमाण वाढलेलं आहे याचं. त्याच्यावर असं दुसरीकडं घटना होऊ नये म्हणून ही लस यांना सासवडमध्ये किंवा पुरंदर तालुक्यामध्ये उपलब्ध व्हायलाच पाहिजे. म्हणजे जवळजवळ प्रयत्न करता येतात, कारण खाली घाटाखाली जातपर्यंत ट्रॉफिक असतं, तिथपर्यंत जाता करता 2 तास जातात, 1 तास जातात, त्यामुळं पेशंटला बराचसा उशीर होतो, त्यामुळं पेशंट कव्हरिंगला येत नाही.